नमस्कार, Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आज आपला पाचवा दिवस. आपल्याकडे आज एक खास पाहुणे आले आहेत. त्यांची ओळख म्हणजे रुपालीताई नाईक. त्या धाराशिव आकाशवाणी केंद्रात बरेच दिवस निवेदिका म्हणून कार्यरत होत्या. सध्या त्या श्री श्री रविशंकर विद्या मंदिर येथे कला विभागाच्या प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार रुपालीताई, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद. आजच्या या आपल्या रेसिपीच्या कार्यक्रमामध्ये मला आपण निमंत्रित केलं, बोलवलं, त्याबद्दल मी खरोखरच आपले मनपूर्वक धन्यवाद मानते.
या एपिसोडची सुरुवात आपण मॅडमच्या देवीच्या आरतीने करूया.
हो, नक्कीच.
कार्यक्रमाची सुरुवात तर झालीच आहे, तर आपण आपली रेसिपी पाहूया.
हो, नक्कीच.
रुपालीताई, आमच्या Vyanjanasya किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम. आज आपण काय रेसिपी तयार करणार आहात, काय मेनू तयार करणार आहात, याची उत्सुकता मला खरंच आहे.
तर हो, तर सध्या नवरात्रीचं सीझन चालू आहे, बायकांना बरेच उपवासही असतात.
हो.
तर त्यानिमित्ताने मी आज एक भगर आणि साबुदाणा मिक्स अशी एक ती स्पेशल पुरी उपासाची ती दाखवणार आहे.
बरं.
तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी आता सांगते.
हो.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं घेतलेलं आहे भगर असते ना, ती बारीक करून त्याची पिठी, किंवा आजकाल बाहेर तयारही मिळते, तशी भगरीची पिठी घेतलेली आहे.
हां, बरं. हां.
हे साबुदाणा आणि भगर थोडंसं फ्राय करून त्याची पिठी मिक्सरवर आपण केली तरी चालते, अशी घेतली.
बरं.
पाणी लागणार आहे आपल्याला, तेल तळायसाठी आवश्यक आहे, त्याचबरोबर जिरे आहेत, मीठ आहे आणि आपण पांढरी पुरी करणार आहे म्हणून तिखट वगैरे काही वापरणार नाही, पण तुम्ही एरवी जर त्याच्यात थोडंसं तिखट किंवा हिरवी मिरची घातली तरी चवीसाठी चालू शकते. तर माझी मी रेसिपी चालू करते, तोपर्यंत तुम्ही एखादे लक्ष्मीचं स्तवन, नवरात्रीचं स्पेशल काही येत असेल तर चालू करू शकता.
शारदा स्तवन मी म्हणते.
ओके.
शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, रिद्धि दे सिद्धि दे देवी ज्ञानदायिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, श्वेतवस्त्रधारिणी सत्त्वगुण प्रदर्शिनी, श्वेतवस्त्रधारिणी सत्त्वगुण प्रदर्शिनी, योगिनी सुहासिनी देवी ज्ञानदायिनी शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी. सामवेद शक्ती तू अनंत संगीत तू, सामवेद शक्ती तू अनंत संगीत तू, प्राणप्रिय चेतना देवी ज्ञानदायिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी, शारदे सरस्वती जयति हंसवाहिनी.
आता आपण तेल थोडंसं तापवायला ठेवूया आणि तेल तापूस तोपर्यंत आपण गप्पा नाही चालू करूया.
हो हो, नक्कीच.
तर मॅडम, तुम्ही एक शिक्षिका आहात आणि तुम्हालाही जाणवत असेल की सध्याची पिढी, मुलं जी आहेत ते मोबाईल, टीव्ही ह्याच्यामध्ये खूपच नादी लागले आहेत. तर वातावरण एवढं खराब झालंय की पालकांनाही प्रश्न पडतो की या मुलांना आपण कसं परावृत्त केलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करताल का?
मार्गदर्शन म्हणजे तुमचा प्रश्न खूप छान आहे, ज्वलंत प्रश्न म्हणायला हरकत नाही.
Okay madam. ओके.
कारण सध्या आपण पाहतोय की कोरोनाच्या पिरियडपासून थोडंसं जास्ती प्रमाण याचं वाढलेलं आहे मुलांना, की मोबाईलशिवाय आता ते राहू शकत नाही. अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत त्यांना आता सध्या मैत्रीची गरज भासत नाहीये, इतका तो मोबाईलच त्यांचा मित्र झालेला आहे.
खरं खरंच
जितका तो फायद्याचा आहे तितके त्याचे विपरीत परिणाम सध्या आपल्याला सगळ्या समाजामध्ये बघायला मिळतात.
खरं
तर पालकांसाठी म्हणा किंवा इव्हन सगळ्याच लोकांसाठी, समाजासाठी म्हणजे सांगावंसं वाटतं की मोबाईल हा एक मर्यादेपर्यंत आपण वापरावा. त्याचा जितका उपयोग आहे तेवढाच त्याचा वापर करावा.
खरंच.
एखादी माहिती मिळवणे, एखादं गाणं पाहणे किंवा गाणं ऐकणे किंवा जी काही गोष्ट तुम्हाला पाहायची आहे तेवढं पाहून आपण आपला मित्रपरिवार, आपल्या कुटुंबातील व्यक्ती यांच्यासोबत जास्ती वेळ घालवावा.
आता 10 मिनिटं झालेत, आपले पीठ पण छान भिजलेलं आहे. तर मॅडम, मला अजून एक तुम्हाला विचारायचं वाटतं की सध्याची जी पिढी आहे ती म्हणजे खराब व्हायला लागलेली आहे, बिघडायला लागलेली आहे, तर त्यांना संस्कारित करण्यासाठी नेमकं काय करावं ह्याबद्दलही थोडं मार्गदर्शन केलं तर खूप छान होईल.
विद्यार्थ्यांना अभ्यास जितका महत्त्वाचा आहे तितके त्यांची मानसिकता शांत राहणं ही खूप गरजेची गोष्ट आहे.
खरं.
आणि मला खरं तर आता मी ज्या शाळेमध्ये कार्यरत आहे, श्री श्री रविशंकर गुरुजी, तर त्या शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी जे परमपूज्य गुरुजींनी जे कोर्सेस सगळ्यांसाठी तयार केलेले आहेत की त्यातनं विद्यार्थ्यांना, व्यक्तीला, सगळ्या व्यक्तींना म्हणजे समाजातील व्यक्तींना मानसिकता शांतता लाभावी यासाठी सुदर्शन क्रिया, तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विविध असे कोर्सेस त्यांनी तयार केलेले आहेत, ज्याच्यातून विद्यार्थ्यांना त्यांची मानसिकता शांत राहते, एकाग्रता वाढते आणि आध्यात्मिकतेबरोबरच त्यांचा शारीरिक विकास, बौद्धिक विकास आणि एक व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांचं तयार होण्यासाठी पण त्याची मदत होते.
ओ ओ ओ ओ सर विकास. हो, बरोबर. तर आता आपले पीठही छान भिजलेलं आहे आणि या अशा हातावर आपल्याला पुऱ्या छान हलक्या हाताने करून घ्यायच्या आहेत, कारण हे पीठ एवढे छान भिजले की त्याला लाटायची काही गरज लागत नाही.
छान झालेलं दिसत खरंच.
तर मॅडम, अजून एक मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ह्या सगळं सांभाळत असताना, शाळा आहे, घरचे व्याप आहेत, हे सगळं करत असताना तुमचा एखादा आवडीचा असा काही पटकन होणारा पदार्थ आहे का?
शाळेत जात असताना, घर सांभाळत असताना, बरोबर आहे तुमचं की दोन्ही बॅलन्स करत असताना पूर्वतयारी थोडीशी करावी लागते, पण त्यातनंही की आपल्या शरीराला पौष्टिकता मिळावी आणि आपलं कामही झटपट व्हावं यासाठी मला व्हेज पुलाव खूप आवडतो.
हो हो, अगदी बरोबर, खरंच.
भाजी पोळीसोबत मी व्हेज पुलाव अगदी आवडीने करते, झटपट होणारा पदार्थ.
हो, अरे वा, बर. आपल्या गप्पाही आता छान झालेल्या आहेत, तर रेसिपी आपण थोडी पुढे पुढे नेऊया. आणि हे झालेल्या ज्या पुऱ्या आहेत ह्या तेलामध्ये आपण हलक्या हाताने टाकून तळून घेऊयात.
मला एक विचारायचं आहे की या पुऱ्यांसोबत मग आपण काय म्हणजे खायचं, दही की अजून काही अजून दुसरा काही पदार्थ आहे?
हो, हा, खरंच आहे, बरोबर आहे. आता ह्या पुऱ्या तर आहेतच, पण ह्या पुऱ्या नुसत्या आपल्याला चांगल्या लागणार नाही, त्यासाठी आपण चटणीही तयार करणार आहोत. ह्या चटणीत मी घातलंय थोडी हिरवी मिरची, अद्रक, खोबरं आणि तुम्हाला जर चालत असेल तर कोथिंबीर आपण घालू शकतो आणि वरून थोडीशी फोडणी दिलेली आहे. तर अशी ही हिरवी चटणी पुरी बरोबर तयार झाली. तर ही चटणी आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो की समजा कोणाला उपास आहे तर उपासाला खोबरं चालतं, मिरची चालते, हे जे काही चालणारे आहेत, त्यामुळे हे दोन्ही हे करून आपण जर चटणी केली ह्याच्याबरोबर तर खूपच छान लागते. आपण दुसरीकडे पलटून घेऊया. तर रुपालीताई, अशी ही आपली पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि पुऱ्याबरोबर ही चटणी सुद्धा मिरची, खोबरं ही घालून केलेली चटणी आहे. तर हे दोन्ही तुम्ही ट्राय करून आपल्या प्रेक्षकांना कशी झाली ते सांगा.
दिसायला तर खूप छान दिसतेय, मलाही मोह आवरत नाहीये,
<laughs> झाली आहे.
खुसखुशीत झाल्यासारखं
<laughs>
खूप छान झाली आहे मॅडम. तोंडाला इतकं खमंग अशी चव आलेली आहे आणि झटपट रेसिपी मी सुद्धा आता घरी गेल्यानंतर करून पाहते, मला खूप आवडली.
हो हो, नक्की करून पहा मॅडम. तर अशी ही रेसिपी आपण सगळ्यांनी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आमच्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.